नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर प्रतिमा जगताप. बावीस एप्रिलला अवघं विश्व जागतिक वसुंधरा दिन साजरं करत होतं. वसुंधरेवरचा स्वर्ग म्हणजे आपल्या भारतभूमीचा काश्मीर प्रदेश. अतिशय निसर्गरम्य, मनोहारी. पण या स्वर्गाला अतिरेक्यांची दृष्ट लागली आहे. बावीस एप्रिलची ऐन दुपार निष्पाप पर्यटकांसाठी काळरात्र ठरली. पहलगाममधील बैसरन व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांना तुझा धर्म कोणता असं विचारून गोळ्या घातल्या. त्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांमध्ये विविध प्रांतातून आलेले पर्यटक होते. त्यामध्ये पनवेल, डोंबिवली आणि पुण्यातील सहा पर्यटकांचा समावेश होता. संपूर्ण देशभर संतापाची लाट उसळली आहे. शोक आवरत नाही आहे. अश्रुपूर्ण नयनांनी या निष्पाप जीवांना अखेरचा निरोप देताना काळीज कसं पिळवटून निघालं. त्यांच्या परिवारातील व्यक्तींचे अश्रू पाहून अवघा भारत देश नव्हे जग हळहळतंय. सांत्वनासाठी शब्द उरलेच नाहीयेत. लग्नाला अवघे पाच सहा दिवस झालेले. काश्मीरच्या नंदनवनात फिरायला आलेलं एक नवं दाम्पत्य. तिच्या हातावरची मेहंदीसुद्धा निघालेली नव्हती आणि तिच्यासमोर तिच्या पतीला त्याचा धर्म विचारून गोळी घालतो एक दहशतवादी. वैवाहिक जीवनाची स्वप्न क्षणात धुळीला मिळतात. कल्पनाही करवत नाही हो. त्या नवविवाहितेनं कसा सहन केला असेल हा आघात. पहलगामच्या भूमीवरती त्या दिवशी होता फक्त अश्रूंचा आणि लाल भडक रक्ताचा पूर. कुठवर ऐकायचा हा आक्रोश? कसं सावरणार या दुःखी कुटुंबांना? हे दुःख, हा आक्रोश एका कवीनं आपल्या कवितेत मांडलाय. हे कवी आहेत आकाशवाणी पुणे केंद्राचे अभियांत्रिकी विभागातील सेवानिवृत्त अधिकारी श्री रवींद्र रांजेकर. आज त्यांची कविता व्यक्त करत आहे सर्व भारतीयांच्या मनाला झालेली वेदनादायी जखम.
भारत सरकार दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करणार आणि निष्पाप पर्यटकांना न्याय मिळणार ही आपल्या मनामध्ये आशा आहेच. दहशतवादी हल्ल्यामध्ये निरपराध निष्पाप पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून रवींद्र रांजेकर यांची कविता आता मी वाचते. जखम. रक्ताळलंय पहलगाम, कधी पुलवामा कधी उरी, रक्तरंजित झालंय नंदनवन काश्मीरी. रक्ताळलंय पहलगाम, कधी पुलवामा कधी उरी, रक्तरंजित झालंय नंदनवन काश्मीरी. अतिरेक्यांचा हल्ला, निष्पाप पर्यटकांचा बळी, धर्म विचारून आतंकी घालतायत मस्तकात गोळी. अतिरेक्यांचा हल्ला, निष्पाप पर्यटकांचा बळी, धर्म विचारून आतंकी घालतायत मस्तकात गोळी. मन बधीर झालंय आता, मन बधीर झालं आता ऐकून हे अहोरात्र, काश्मीरात सांडते अजूनही निरपराध्यांचे रक्त. मन बधीर झाले आता ऐकून हे अहोरात्र, काश्मीरात सांडते अजूनही निरपराध्यांचे रक्त. किती दाखवायचा संयम, किती दाखवायचा संयम, कसं करायचं मन घट्ट. तर्पण करुनी झिजले कित्येक नद्यांचे काठ, तर्पण करुनी झिजले कित्येक नद्यांचे काठ. रक्ताळले पहलगाम, रक्ताळले पहलगाम, कधी पुलवामा कधी उरी, किती विझणार दिवे अजूनही भारतीयांच्या घरी, किती विझणार दिवे अजूनही भारतीयांच्या घरी.